आणि गाईज बैल बघा किती विकायला आहे तिथं. ते आमच्या पूर्वाने भांडून भांडून तोच घेतला, भयाला कट लावलाच नाही तिथं. मस्त की गरम गरम शेंगा खाताय. नाही इकडं गावठी कोंबडा मस्त आता थोडेच वेळात. तर नमस्कार पब्लिक, स्वागत आहे तुमचं प्रत्येकदा आपल्या Sanku Mhatre या मराठी युट्यूब चॅनलवर. आज आम्ही सगळी मंडळी चाललोय म्हसाला. इकडं मामा झोपलं ना आमचं, काय येताना गाडीन झोपतान. इकडं आपली लेडीज गँग आहे, मावशी, मम्मी, पूर्वा आणि आमचा भाऊस आला नाही, तो कामानिमित्त कुठेतरी गेलाय. तर आता डायरेक्ट तुम्हाला डायरेक्ट म्हसालाच भेटतो.
हा टोपली दिसली आल्या आल्या म्हणा.
तर गाईज गाडी तर पार्क केले, पार्किंग आहे, फुल गर्दी आहे. जाऊया पुढं. आयला एकशे पन्नास रुपये घेतलं, लुटालाच बसलं. तर गाईज इथं इलेक्ट्रिक शेगडी भेटते, चार्जिंग करू शकतो. गाईज तवे आहेत, कढाई आहेत, भरपूर काय काय. बायका तर बेडशीट, ब्लँकेट आणि टबच नेतात घरात. नुसती गर्दी गाईज. या बहिणीशी बघा,
मग हरवा बिरवा ना म्हशी
म्हणून बहिणीसला पकडली का,
म्हणून पकडून ठेवलाय.
दोघी धरलाय मावशीला. मावशी आमची डॉन आहे. इस रविवारचे आलोय, आवरी गर्दी आहे. मावशीने तर रविवारी आणलाय. काय तुला सांगायचा भाई, गर्दी बघा गाईज. तर गाईज गर्दीतून कसा बिसा मंदिराजवळ पोहोचलोय. हा आहे म्हसोबा देवाचा मंदिर. तर प्रसाद आणि फेमस मिठाई पण आहेत सगळे. किती घेतलं?
तीन
तीन. कितीला?
तीनशेला जोडी.
झाली यांची सुरुवात इथचीच. तर गाईज सुकी मच्छी भरपूर आहे काय काय. तर गाईज बैलांसाठी वस्तू लागतात त्या सगळ्या आहेत इथे. आणि गाईज बैल बघा किती विकायला आहे तिथं. आणि इथं मच्छी पण भेटते मस्त की ताजी. तर गाईज शेतकऱ्यांसाठी कोयते, कुऱ्हाड, फावडा बिवडा सगळा भेटते. मला या जत्रेतली सगळ्यात म्हणजे बोट आवडलेली आहे, मोठी बोट आहे. तर गाईज तोरण, ब्लँकेट आणि बेडशीट घ्यायला आलोय. आणि मामा इथं भैयाचे भाव करताना बघा. मावशी आमची आतंकवादी झाली, दुलुरते बोलतं.
तेरे को चाहिए क्या?
धुता येईल का? धुता येईल का त्याला?
मम्मी.
शेवटी आमच्या पूर्वाने भांडून भांडून तोच घेतला. भैयाला कट लावलाच तुम्ही इथं. पिंक कलर का?
दोनशे ठेवायचं मस्त आहे.
इकडं आमची मम्मी अजून बार्गेनिंगच करते भैयाशी. आता आमच्या पूर्वा भेल खाईल ना. गाईस शेवटी मला आम्हाला काटवट भेटलाय. हे बघा कसा आहे, घेतलाय आम्ही. ऑलमोस्ट गाईस संध्याकाळ झाली आणि व्ह्यू बघा कसला कडक वाटतंय जत्रा. तर गाईज हे जत्रा जो हरवाल तो दोन तीन दिवस भेटणार नाही मला वाटतंय. तर गाईज ओलका पोरगा काय बनलाय कमेंट मध्ये नक्की सांगा. तर गाईज थोडा थांबलोय आणि चहा घेतलाय मस्त की आता. आणि गाईज बघू शकता केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांची एंट्री झाली आणि पोलीस प्रोटेक्शन फुल. काय
दादाला बॅग
दादाला नको बॅट घेऊ नाही तर. तर गाईज रात्र झाले आणि व्ह्यू बघा रात्रीचा कसला भारी वाटतंय वरतून. तर गाईज झालेली आहे शॉपिंग, तशी आमची अर्धीच शॉपिंग झाली ना, काय असं आम्ही मजा बिजा नाही केली ना.
मी मानतो बरोबर.
आता आम्ही सामान टाकतो डिकीन,
एक रगे बाहेर ठेवतो खाली.
हाताने घ्या.
अरेंजमेंट चालू आहे आणि आता आम्ही जेवायला बनवणार थांबणार आहोत. टाका खोसका टोपल्या बघा मामांच्या कुठं.
घे, मी ता काढते, घे घे आता. अरे धावते, घे, थांब, घे घे.
सो गाईज आम्ही जाम शॉपिंग केली, अं, जवळजवळ लय फिरलो, म्हणजे जाम फिरलो. क- इथं आल्यावर पब्लिक सगळा ब्लँकेट, बेडशीट, परत टब, काय काय वस्तू घेतात तुम्ही बघितलं असतील व्हिडिओमध्ये. अं, जाम म्हणजे असं छोटी छोटी पोरं येतात आणि इथे हरवा हरवी खूप होते. तर तुम्ही आलात तर आपल्या पोरांना, छोट्या पोरांना नक्की जवळ ठेवा आणि सोन्याच्या वस्तू, मोबाईल किंवा काही किमती वस्तू असतील त्या जास्ती करून सोबत नका ठेवू, कारण की इथे रेंज पण नसते आणि चोऱ्या खूप होतात, तर त्याचा पण लक्ष ठेवा. आणि ते पब्लिक फुल टेम्पो विम्पो देते, फुल <laughs> म्हणजे भरून भरून येते आणि लय मजा आली. पण एवढी काय आली नाही जेवढी पाहिजे होती, तर जेवढा घेता येईल तेवढा घेतला मी. आणि बघूया आता काय होतंय.
पाणी नाही.
गाईज आता आम्ही जेवण बनवणार आहोत स्वतःच.
बस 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 बस, थांबा, एक दोन पाण्यात वाचा भाऊ.
दोन काल्या पाणी आण. ताट घे.
आता मामा, मावशी, मम्मी मिळून जेवण बनवणार आहेत. आमचं काही काम नाही, आम्ही फक्त खायचं काम करू आणि थोड्याच वेळात आपलं जेवण होईल.
उलट तिरका केला बरोबर आता तो.
मस्त की गरम गरम शेंगा खाताय. नाही इकडं हे, म, मसाला कमी आहे उपलवशू हो, मसाला टाकशीव ना उपलवशू आम्हाला उद्या उपलल. नाही इकडं गावठी कोंबडा मस्त आता थोडेच वेळात गावठी कोंबडा कोरा. आणि गाईज तयार झालेला आहे आपला गावठी. आणि पूर्वा थांबलेली पण माझा बघून बोलतो मना पण दे मावशी. आणि आता आम्ही मस्तपैकी जेवणार आहोत सगळे एकत्र मंडळी. आणि बघतो कसा झालाय काय विषय आहे. तर गाईज मस्तपैकी पोटभर जेवलोय आणि आता निघलोय घरी. दोन तास प्रवास. काय बोला लेडीज,
काय बोलू आता, जेवलोय थकलोय आम्ही, सुस्ती आली जरा.
झोपताय का? सुस्ती आली लेडीजला. आणि मी आता गाडी चालवतो, नंतरच भेटतो डायरेक्ट. काय करायचं आहे?
फुलांचा फोटो काढ मस्त पैकी.
बसून फोटो काढू. आणि काही जाता आता कर्जतला आम्हाला बघा मूर्ती भेटली माऊलीची. इथे तुम्ही फोटो काढू शकता मस्तपैकी. या कसा राहिला ना फोटो काढायला. पोहोचलो आम्ही घरी. मावशी चालली बाय. यांचा संसार अजून निघन आहे.
काढ लवकर,
अरे काढा लवकर, चला एकदाशी कटाळलोय मी.
त्यांनी ठेव टेबल किती दे.
या काय आणलंय? चला चला चला, संपलेलं आहे ट्रिप आमची, छोटीशी ट्रिप.
अरे नीट नाही आली बघ.
काय काय आहे,
ही पण त्या पिशव्या आणायला तशाच रिटर्न लाव नीट बघ नाही राहील.
Bye bye. काही चाललोय घरी आणि जाम दमलोय. अं, भरपूर काही गोष्टी दाखवायला नाही भेटल्या, कारण की गर्दीच एवढी होती का कुठे गेलो असतो तर हरवलो असतो. खरंच जत्राच होती ती. आणि केला एन्जॉय, तसं काय नाही विषय. आणि आपला हा ब्लॉग तुम्हाला आवडलाच असेल, जर आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर पण क्लिक करा. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये.